नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बघा आजच्या तासामध्ये आपण भावकर्तृक क्रियापद म्हणजे अकर्तृक क्रियापद बघणार आहोत. बघा भावकर्तृक क्रियापदालाच अकर्तृक क्रियापद असं सुद्धा म्हटलं जातं. तर आता भावकर्तृक क्रियापद किंवा अकर्तृक क्रियापद कशाला म्हणतात हे पहिल्यांदा सांगतो. त्यापूर्वी काय करायचं, जे कोणी लाईव्ह आला असेल त्यांना कमेंट करून सांगायचं फळ्यावरचं व्यवस्थित दिसतंय का, त्याचबरोबर लिंक सुद्धा शेअर करायची. चला बघा भावकर्तृक क्रियापद कशाला म्हटलं जातं. सगळ्यात महत्वाचा मुद्दा तुम्हाला यासाठी माहित पाहिजे, क्रियापद ओळखता गेलं पाहिजे. काय ओळखता गेलं पाहिजे वाक्यातलं? क्रियापद. आता हे जे क्रियापद आहे, आता म्हणा क्रियापद तर प्रत्येकालाच ओळखलं जातं, बरोबर आहे की नाही? प्रत्येकाला ओळखलं गेलं तर प्रश्न उभा राहत नाही, बरोबर आहे की नाही? आता क्रियापद जे आहे म्हणजे या क्रियापदाचं रूप कसं आहे त्या रूपावरून तुम्हाला भावकर्तृक क्रियापद ओळखलं जातं किंवा अकर्तृक क्रियापद सुद्धा ओळखलं जाऊ शकतं, बरोबर आहे काय? आता नेमकं सांगणं काय चाललं ते जेव्हा समोर सांगेल त्यावेळेस लक्षामध्ये येईल. आता भावकर्तृक क्रियापद तुम्हाला सगळ्यात महत्वाचं काय, पहिलं क्रियापद कोणता शब्द हे ओळखता ओळखता गेला पाहिजे. आणि तुम्हाला माहिती आहे की क्रियापद जे आहे ते काय सांगतं, कोणती क्रिया घडली, बरोबर आहे काय? कोण सांगतं? क्रियापद सांगतं कोणती क्रिया घडली, बरोबर आहे काय? ठीक आहे, हे माहित आहे तुम्हाला, जवळपास लोकांना माहिती आहे. मग यामध्ये काय की ज्या वेळेस क्रियापदाचा भाव जो असतो, क्रियापदाचा काय भाव जो असतो तोच काय करतो, कर्ता सांगतो किंवा कर्ता स्पष्ट करतो. डोक्यात ठेवा, ज्या वाक्यातील क्रियापदाचा भावच काय करतो, कर्ता स्पष्ट करतो, त्या क्रियापदाला काय म्हटलं जातं, भाव करतो क्रियापद असं म्हटलं जातं. लक्ष द्या, परत परत सांगतो, ज्या वाक्यातील क्रियापदाचा भावच काय करतो, कर्ता स्पष्ट करतो. उदाहरणार्थ एक वाक्य घेतो, लगेच तुमच्या डोक्यामध्ये येईल. ठीक आहे, आज सकाळी आज सकाळी लवकर उजाडले. आज सकाळी लवकर उजाडले. आता हे जे वाक्य आहे याच्यामध्ये क्रियापद कोणतं आहे? तर तुम्ही म्हणसाल उजाडले आहे. क्रियापद कोणतं आहे? उजाडले हे क्रियापद आहे. आता ह्या क्रियापदामध्ये जर पाहिलं तर उजाडणाऱ्या वाक्यामध्ये काही दिलंय का? नाही दिलंय, बरोबर आहे. पण आपल्याला माहिती उजाडणारा काय, एक तर सूर्य म्हणसाल किंवा मग दिवस म्हणसाल, बरोबर आहे. उजाडणारा काय? सूर्य, बरोबर आहे की नाही? किंवा एखादा माणूस दिवस, काही अडचण नाही, दोन्हीपैकी कोणताही डोक्यात ठेवा, आपल्या पेपरला मार्क येण्याशी मतलब आहे. उजाडणारा वाक्यामध्ये काही दिसतंय का? नाही. परंतु आपल्याला माहितीये की काही क्रिया ह्या निश्चित अशा घटकाशी काय असतात, निगडीत असतात. जसं उजडणे, मावळणे, सांजवणे, बरोबर आहे. ह्या ज्या क्रिया आहे ह्या सूर्याशी निगडीत आहे, बरोबर आहे की नाही? मग अशा ज्या काही ज्या क्रिया आहेत त्या काय निश्चित अशा घटकाशी निगडीत आहे. तिथं कर्ता दिला काय आणि नाही दिला काय, काय फरक पडतो का? नाही. जो क्रियापदाचा भाव असतो तोच काय करतो, कर्ता स्पष्ट करतो. मग ज्या वेळेस क्रियापदाचा भावच कर्ता स्पष्ट करत असेल त्या क्रियापदाला तुम्ही काय म्हणणार, भावकर्तृक क्रियापद म्हणणार. आता आपल्याला माहिती होतं इथं उजडणारा कोणी वाक्यामध्ये दिसतंय का? नाही दिसत. परंतु आपल्याला माहिती की उजाडण्याची क्रिया सूर्याची आहे, बरोबर आहे की नाही? मग उजाडणारा दुसरं कोणी नाहीये. मग त्यामुळं इथं काय होतंय की या उजाडल्या क्रियापदातून आपल्याला काय जो क्रियापदाचा भाव आहे तोच कर्ता सांगतोय, म्हणून अशा क्रियापदाला तुम्ही काय म्हणणार, भावकर्तृक क्रियापद म्हणणार. ठीक आहे, डोक्यात ठेवा व्याख्या. ज्या वाक्यातील क्रियापदाचा भावच कर्ता स्पष्ट करतो त्या वाक्यातील क्रियापदाला तुम्ही काय म्हणणार, भावकर्तृक क्रियापद म्हणणार. काय म्हणणार, भावकर्तृक क्रियापद. आणि याला अकर्तृक का म्हटले जातं? कारण की या वाक्यामध्ये कुठेही कर्ता दिसतोय का? नाही. म्हणजे याच्यात कर्ता नाहीये, स्पष्ट असं दिसतोय का? नाही. म्हणून याला अकर्तृक क्रियापद असं सुद्धा म्हणतोय. ठीक आहे. तो शेतातून तो शेतातून घरी येण्यापूर्वीच तो शेतातून घरी येण्यापूर्वीच येण्यापूर्वीच तो शेतातून घरी येण्यापूर्वीच सांजवले. बघा, तो शेतातून घरी येण्यापूर्वीच सांजवले. आता या वाक्यामध्ये लक्ष द्या, तो शेतातून घरी येण्यापूर्वीच सांजवले. या वाक्यातलं सांजवले हे क्रियापद आहे. कोणतं आहे? सांजवले हे काय आहे? क्रियापद आहे. आता सांजवणारा काय? बरोबर आहे. तुम्ही म्हणता कोणी दिवस म्हणा, कोणी बरोबर आहे सूर्य म्हणा, बरोबर आहे की नाही? सांजवण्याची क्रिया आपल्याला ग्रामीण भागाकडे दिवसाशी निगडीत धरतो, बरोबर आहे की नाही? मग सांजवणारा काय? इथं दिसतंय का तो घरी शेतात, तो शेतातून घरी येण्यापूर्वीच सांजवले. इथं या वाक्यामध्ये सांजवणारा कोणी नाहीये, परंतु यामध्ये काय आपल्याला माहिती आहे सांजवण्याची क्रिया कोण करणार आहे? तर सूर्य म्हणा किंवा मग दिवस म्हणा, बरोबर आहे. दोनच घटकाशी निगडीत आहे. म्हणजे याही वाक्यामध्ये काय होऊ राहिलं की जो क्रियापदाचा भाव आहे तोच कर्ता स्पष्ट करू राहिला. म्हणून हे सांजवले हे क्रियापद सुद्धा कोणतं आहे? तर भावकर्तृक क्रियापद आहे किंवा अकर्तृक क्रियापद आहे. ठीक आहे, परत समोरची वाक्य घेतो. त्यापूर्वी एकदा जर कोणी लाईव्ह असेल तर त्यांना कमेंट करून सांगायचं फळ्यावरचं व्यवस्थित दिसतंय का आणि आवाज व्यवस्थित येतोय का. आणि जर वाक्य तुम्हाला येत असेल तर तुम्ही वाक्य सुद्धा सांगू शकता समोरची कमेंट करून. गुड मॉर्निंग गिरनारे साहेब. हा दिसतंय का फळ्यावरचं व्यवस्थित? ओके ओके ठीक आहे. चला लिंक शेअर करा बाकीच्या बी. चला येऊ द्या बाकीच्या याला बी, बाकीच्या याला लिंक शेअर करा. चला पहिलं वाक्य घेतलं होतं आज सकाळी लवकर उजाडले. आपल्याला माहिती आहे आता उजाडण्याची आपल्याला क्रियाच कळत नाही भाऊ. तू रात्री एक दोन वाजे लोक काय ते डबडं फिरवतो, त्याच्यावर बोट फिरवतो, त्याला आधार कार्डला बोट घेणं, बरोबर आहे की नाही? आधारला थंब द्यायला गेला ते म्हणतो तो बोटच धरणं घासले तो हे सगळी, बरोबर आहे की नाही? त्याचाही प्रश्न आहे. तू उठतो आठ वाजता, त्यामुळं त्यामुळं काय तू उजाडण्याची क्रिया काय ते माहितच नाही. ठीक आहे चला. त्यानंतर दुसरं वाक्य घेतलं होतं ते शेतातून घरी, तो शेतातून घरी येण्यापूर्वी सांजवले. सांजवणे बरोबर आहे की नाही? म्हणजे पूर्णतः रात्र बी नाही, बरोबर आहे की नाही? आणि रात्र आणि दिवस या दोघांमधला, बरोबर आहे की नाही? गुड इव्हिनिंगचा टाइम तुमच्या इंग्रजी भाषेत, बरोबर आहे की? त्याला सांजवण्याची क्रिया म्हणतात, बरोबर आहे की नाही? बघा हे दोन क्रियापद का आले, बरोबर आहे की नाही? तर त्याला आज दिवसभर मळमळते, त्याला आज दिवसभर मळमळते, दिवसभर मळमळते.
आता मळमळणे, बरोबर आहे की नाही? मळमळण्याची क्रिया सुद्धा काय निश्चित अशा घटकाशी आहे, बरोबर आहे की नाही? बघा त्याला दिवसभर मळमळते, बरोबर आहे की नाही? हे गेलं तर मित्राच्या लग्नाला, बघू कुठे गेलं तर मित्राच्या लग्नाला, त्या मित्रानं आणलं होतं, तुम्हाला सांगितलं नाही लग्न म्हटल्यानंतर डिझेल तशी रंगतच येत नाही, त्यासाठी याच्या मित्रानं आणलं होतं, बरोबर आहे की नाही? कुठून तरी भंगार भंगार माल याला काल दिवसभर फुकटचा दणक्यात प्याला, बरोबर आहे की नाही? त्यामुळे याला काय आज सुचना, हे कोंबडी सारखं गुंगाटलं, बॉयलर कोंबडी असती का तसं, ती कुठं जात नाही, हे बी तसं गुंगाटलं आणि याला दिवसभर बरोबर आहे मळमळ राहिलं, हे वखतय डकतय, बरोबर आहे की नाही? जातय जस काही. हा मग डोक्यात ठेवा, त्याला दिवसभर मळमळते, मळमळते हे बी क्रियापद कोणतं आहे तर भावकर्तृक क्रियापद आहे. कोणतं आहे? भावकर्तृक क्रियापद आहे, कारण की मळमळण्याची क्रिया सुद्धा निश्चित अशा घटकाशीच निगडीत आहे. मग मळमळते हे सुद्धा क्रियापद कोणतं आहे तर भावकर्तृक क्रियापद आहे. त्यानंतर समोरचा डोक्यात ठेवा एक एक क्रियापद, उजाडले, सांजवले, मळमळते, बरोबर आहे की नाही? त्यानंतर म्हटलं आज, आता पावसाळ्याचे दिवस आहे, बरोबर आहे, आज दिवसभर गडगडते, आज दिवसभर, आज नाही रे, नाहीतर एखादा मग कुठं गडगडू राहिलं, आज दिवसभर गडगडते. आता गडगडणे हे कशाशी निगडीत आहे? आभाळाशी निगडीत आहे, काही संशोधन करायचं नाही, बरोबर आहे की नाही? गडगडणे हे कशाशी निगडीत आहे? आभाळाशी. ठीक आहे, गडगडणार काय आहे? आभाळ आहे. ठीक आहे, मग गडगडण्यात इथं दिलेलं दिसतंय का या वाक्यात? गडगडणार दिसतंय का? आज दिवसभर गडगडते, पण काय गडगडतं दिलं का? नाही दिलं. म्हणजे यामध्ये कर्ता स्पष्ट आहे का? नाहीये. तरी पण आपल्याला कळतंय की गडगडण्याची जी क्रिया आहे ती फक्त आकाशाशी म्हणजे आभाळाशी निगडीत आहे, बरोबर आहे? कशाशी निगडीत आहे? आभाळाशी. म्हणून गडगडते हे जे क्रियापद आहे ते कोणतं क्रियापद झालं? भावकर्तृक क्रियापद, किंवा त्याला आपण काय म्हणतो? अकर्तृक क्रियापद झालं, बरोबर आहे की नाही? काय म्हणतो? अकर्तृक. त्यानंतर म्हटलं काल लवकरच, काल लवकरच फटफटले. आता हे एखादं म्हणन, आता एक गाव गावाकडला शब्द आहे, बरोबर आहे की नाही? वापरला जातो, काल लवकरच फटफटले. आता फटफटण्याची क्रिया आहे, बरोबर आहे की नाही? काल लवकरच फटफटले. आता जर तुम्ही पाहिलं, जी जुनी लोक आहे गावाकडची, बरोबर आहे की नाही? बऱ्याच वेळेस तुम्ही हा शब्द वापरताना पाहिला असेल, लवकर उठ फटफट झालंय, बरोबर आहे की नाही? किंवा एखादं, बरोबर आहे की नाही, कवाचा घरचे तुम्ही आजोबा असन कोणी असन, बरोबर आहे की नाही, बोलताना पाहिलं असन, बरोबर आहे की नाही? काय कुंभकर्णासारखा पसाळा परुडा, बरोबर आहे की नाही? म्हणतात ना फटफट झालं तरी हा कुंभकर्ण पसरलाय, बरोबर आहे. कधी एका दोन चापट पडेपर्यंत बी उठत नाही आपले कार्यकर्ते, बरोबर आहे की नाही? हे शब्द ऐकले असन. फटफटण्याची सुद्धा क्रिया कशाशी निगडीत आहे? तर ही दिवसाशी, बरोबर आहे, निगडीत आहे. किंवा मग तुम्ही सूर्याशी पकडा, काही अडचण नाही. दोन्हीपैकी एक गोष्ट डोक्यात ठेवा, फक्त डोक्यात ठेवायचंय.
मग फटफटणे ही सुद्धा क्रिया काय अशी आहे? निश्चित अशा घटकाशी निगडीत आहे आणि या वाक्यामध्ये कर्ता स्पष्ट दिलेला नाहीये, म्हणून हे सुद्धा क्रियापद कोणतं आहे तर भावकर्तृक क्रियापद आहे, म्हणजेच अकर्तृक क्रियापद आहे. ठीक आहे, मागच्या दोन हजार चोवीस मध्ये असो तेवीस मध्ये असो ह्या भावकर्तृक क्रियापदावर अकर्तृक क्रियापदावर भरपूर प्रश्न आलेले आहेत. ठीक आहे, बघा पहिले सांगितलं उजाडले, सांजवले, बरोबर आहे, मळमळते, गडगडते, बरोबर आहे की नाही, फटफटले. त्यानंतर बघा जर म्हटलं तिला आज खूप धडधडते, तिला आज खूप धडधडते. ठीक आहे, आता धडधडते माहितीये हे नाही, बरोबर आहे नाही, धडधडणे ही क्रिया काय अशी निगडीत आहे? अरे माहित असं ना, गाणे भरपूर ऐकले ना तुम्ही मराठी. आता धडधड धडधडणे ही जी क्रिया आहे ती कशाशी निगडीत आहे? हृदयाशी निगडीत आहे, बरोबर आहे. वाक्य काय, तिला आज खूप धडधडते, बरोबर आहे की नाही, कारण की ते बरोबर आहे की नाही, ती रील पाहत होती त्या डबड्यात, बरोबर आहे की नाही, म्हातारीन कान फाडली धरून, म्हातारीन काय केली, कान पाडली आणि ते डबडं फुटलं, बरोबर आहे की नाही, फुटल्यामुळे काय झालं, नर्वस झाली, मग तिला आज दिवसभर काय होऊ राहिलं, धडधडू राहिलं, बरोबर आहे की नाही. आणि धडधडणे ही क्रिया काय अशी निगडीत आहे तर हृदयाशी निगडीत आहे. मग धडधडते हे सुद्धा क्रियापद कोणतं आहे डोक्यात ठेवा. ठीक आहे, कोणतं आहे, भावकर्तृक क्रियापद आहे, कारण की याच्यामध्ये कर्ता दिलेला नाहीये, बरोबर आहे. इथं क्रियापदाचा भावच काय करतोय, कर्ता स्पष्ट करतोय. मग कोणतं क्रियापद आहे, भावकर्तृक क्रियापद आहे. ठीक आहे, हे समोरचे, बरोबर आहे काय, लक्षात ठेवा. आज सकाळी लवकर उजाडले, यामध्ये उजाडले भावकर्तृक क्रियापद आहे. तो शेतातून घरी येण्यापूर्वी सांजवले, सांजवले हे भावकर्तृक क्रियापद आहे. त्याला आज दिवसभर मळमळते, मळमळते हे भावकर्तृक क्रियापद आहे. आज दिवसभर गडगडते, यामध्ये गडगडते हे भावकर्तृक क्रियापद आहे. काल लवकरच फटफटले, यामध्ये फटफटले हे भावकर्तृक क्रियापद आहे. तिला आज खूप धडधडते, यामध्ये धडधडते हे काय आहे, भावकर्तृक क्रियापद आहे. ठीक आहे, ही वाक्य समजली असेल. जर तुम्हाला येत असेल, कोणी लाईव्ह असेल तर त्यांनी सुद्धा वाक्य सांगितली तरी चालती. ठीक आहे, समोरची वाक्य लगेच घेतो, नको लिंक बाकी कुठंच नको टाकू, मुलांना करू शकतो तू शेअर, बरोबर. ते कसं आहे त्यांचं आपण त्या क्लासला नाही ना आता, ते आपलं स्पेशल आहे, त्यामुळं आपण आपलं बरं आहे. ते म्हणतील तुम्ही आमच्या ह्याच्याला कशाला टाकली, चालतंय, व्यवस्थित दिसतंय ना.
ओके, चालतंय. समोरचे आणखी एक दोन वाक्य घेतो. चला, ज्या जर तुम्हाला आणखी या समोरची एक दोन वाक्य कोणाला येत असेल तर त्यांना कमेंट करून सांगायचे. हा व्हिडिओ इथंच थांबू. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. उद्यापासून नियमित साडे अकरा वाजता मराठी व्याकरणाचं लाईव्ह लेक्चर होत जाईल. आजचं जर लेक्चर व्यवस्थित दिसलं तर कमेंट करून सांगायचंय व्यवस्थित दिसते लाईव्ह घ्या म्हणून. तर व्यवस्थित दिसलं तुम्ही कमेंट करून सांगा. दररोज साडे अकरा वाजता लाईव्ह लेक्चर घेतल्या जाईल मराठी व्याकरणाचं. हा, आवडल्यावर लाईक करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका. ओके, चालतंय.